पुण्यासह राज्यात मुलांमध्ये न्यूमोनियाचं प्रमाण वाढलंय. पुण्यातील प्रत्येक रुग्णालयात न्यूमोनियाचे पाच ते सहा रुग्ण दाखल होत आहेत. हवामान बदलाचा मुलांच्या आरोग्यावर परिणाम होताना पाहायला मिळतोय. मात्र यात जंतू संसर्गाचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुलांची विशेष काळजी घ्या आणि सर्दी खोकल्यासह तापाची लक्षणं आढळल्यास तातडीनं डॉक्टरांशी संपर्क साधा असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय.
कडे पाच सहा पेशंट जे रोज आहेत ते न्यूमोनिया आणि व्हायरल फिवरचेच आहेत. त्याच्यामुळे आपल्याला याची काळजी घेताना बाळांना दिवस म्हणजे दहा ते चारच्या वेळेस उन्हामध्ये जाताना काळजी घेतली पाहिजे. जनरली पाठवलंच नाही पाहिजे, पण जर पाठवलं तर सुती कपडे घालणं आणि पाणी पिणं, बाहेरचं खाद्य नाही खाणं या काळज्या घेतल्या तर आपण हे टाळू शकतो.
तर न्यूमोनिया म्हणजे नेमकं काय त्याच्यावर आपण एक नजर टाकूयात. श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो ही न्यूमोनियाची लक्षणं आहेत. जोरजोरात आणि कमी श्वास घेणं, हृदयाच्या ठोक्यांचं प्रमाण वाढतंय न्यूमोनियामध्ये आणि ताप, थंडी भरणं आणि खूप घाम देखील येतो. कफ, छातीमध्ये दुखणं, नॉशिया, उलट्या होणं किंवा डायरिया होणं ही देखील लक्षणं न्यूमोनियाची आहेत.